नमस्कार मित्रांनो, मी आपला Sachin Kapure आणि जर भारतात अलिशान क्रूज सहलीचे स्वप्न आपण पाहत आहात तर हा संपूर्ण व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे, कारण आपण आलेलो आहोत Cordelia Cruise. भारतातली सर्वात मोठी एक लक्झरी क्रूज लाईन ही आहे, जी चेन्नई, सिंगापूर, कोची, मुंबई व मुरगाव, लक्षद्वीप आणि श्रीलंकेसारख्या मोठ्या मोठ्या ठिकाणी व इतर देशातही आपली सवारी व आपल्याला एक आनंददायी उत्साह आपल्याला देत असते. मुंबई गोवा अशी ट्रिप ही खूप लोकप्रिय आहे. तर चला या क्रूजची संपूर्ण माहिती माझ्यासोबत घेऊया.
नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Sachin Kapure. आज आपण चाललेलो आहोत महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठ्या एक लक्झरियस 7 स्टार क्रूजमध्ये, जिथे आहे सर्व व्यवस्था, राहण्याची, खाण्याची सर्व काही व्यवस्था तिथे आहे व खूप मोठी ही क्रूज आहे व आम्ही आमच्या घरातले सर्व फॅमिली मेंबर्स या ट्रिपमध्ये चाललेलो आहोत. आम्ही 9 जणांचं बुकिंग केलेलं आहे. तर आता आम्ही सकाळचे 6 वाजता घरून निघलेलो आहोत लोणारवरून आणि आम्ही मुंबईकडे रवाना झालेलो आहोत. आणि आता समृद्धी महामार्गावर आमची गाडी आहे. आम्ही सर्वजण, छोटा युवराज, शिवराज, अद्वैत सर्वजण या ट्रिपचा मजा घ्यायला चाललेलो आहोत. तरी आपण सर्व व्हिडिओ बघा, कारण आम्ही त्या क्रूजमधली सर्व माहिती तुम्हाला सांगणार आहोत. 7 स्टार लक्झरियस क्रूज आहे व मुंबई टू गोवा अशी ती जात असते. तर बघूया आपण कशी मजा येते आणि कशी आम्ही चिल करू.
समृद्धी महामार्गाने आम्ही नागपूर मुंबई म्हणजे लोणारहून या मार्गे निघालो. आता मुंबईच्या दिशेने रवाना झालो व मुंबईमध्ये आम्ही पोहोचलो. आम्हाला 786 रुपये एका साईडला टोल लागला.
आणि अजून 14 किलोमीटर आमची क्रूज आहे. आता ट्रॅफिक जास्त दिसत नाहीये, तरी आता आम्ही जोरात जाण्याचा प्रयत्न करतोय.
दुपारी 12ला आम्ही पोहोचलो. समृद्धीने जास्त वेळ लागला नाही, परंतु मुंबईच्या ट्रॅफिकमध्ये थोडा वेळ लागला. हे आहे क्रूजचं इंटरनॅशनल टर्मिनल आणि आपण आता आत जात आहोत. पार्किंगची व्यवस्था आहे, 10 मिनिटं इथे पार्किंग मिळते. नंतर क्रूजवाले त्यांच्या पार्किंगमध्ये गाडी लावतात.
मुंबई इंटरनॅशनल क्रूज टर्मिनलवर आम्ही पोहोचलेलो आहोत आणि आता आमच्या क्रूजमध्ये जाण्याचा मार्ग आम्ही बघत आहोत. तर समोरच आहे. तर आम्ही सर्वजण पोहोचलोय. काय एक्साइटमेंट आहे ना सगळ्याला? शिवराज, युवराज, चलो.
जसं आपण विमानाचं बोर्डिंग पास घेतो तसंच आपल्याला या क्रूजचंही बोर्डिंग पास इथून घ्यावं लागते व इथूनच पुढे आपल्याला रवानगी होते.
अद्वैत कापुरेची पास भेटलेली नाहीये.
त्याच्यामुळे त्याला वापस जावं लागणार आहे. सर्वांना असा स्टँडर्ड हा कार्ड मिळालेला आहे आणि आता या कार्डवरूनच एक्सप्रेस कार्ड आहे. सर्व आतमधली बुकिंग व काउंटर हे सर्व या कार्डवरून चालणार आहेत. तर आता आम्ही हे कार्ड काढलेलं आहे व आता समोर चाललेलो आहोत. इंटरनॅशनल टर्मिनलहून आमचं सर्व प्रोसेस होऊन, बॅगेज होऊन, सर्व काही होऊन आम्ही आता निघलेलो आहोत आता क्रूजवर, डेकवर आमच्या. आदू तर खूपच खुश आहे बा. आम्ही आता कॉर्डेलिया क्रूज ही जी बाजूला दिसत आहे इथे पोहोचलेलो आहे.
खूप सुंदर असं इंटरनॅशनल क्रूज टर्मिनल आहे. सर्व सुविधा, सर्व फॅसिलिटी इथं आपल्याला मिळतात. मी वडिलांसाठी इथूनच व्हीलचेअरही घेतली, कारण त्यांना जास्त चालू नये, त्यांचा पाय दुखू नये, त्यामुळे आम्ही इथून त्यांची व्यवस्था केली आहे व समोर आम्ही जात आहोत.
आणि इथं आमचं welcome करत आहेत सर्वजण.
भारतीय संस्कृतीच्या पद्धतीने सर्वांनी आमचं औक्षण केलेलं आहे व आता welcome drink आम्ही घेत आहोत.
Thank you.
बाहेरून आल्याचा थकवा आमचा पूर्ण या welcome ड्रिंकनी निघून गेलेला आहे. ही क्रूज खरंच आरामदायी, मनोरंजक, उत्कृष्ट भोजन या सर्वांचा एक नमुना.
तर आता आम्ही वरती जात आहोत आमच्या डेकवर. 4 नंबरचा डेक आम्हाला मिळालेला आहे आणि हे बघा वरती भरपूर मोठी ही कॉर्डेलिया क्रूज आहे. जिकडे बघावं तिकडे रूमच रूम आहेत. जिकडे बघितलं तिकडे रूमच रूम.
या क्रूजची कॅपॅसिटी म्हणजे 1800 ते 2000 लोकांसाठी इथे रूमची व्यवस्था केलेली आहे, ते पण लक्झरियस रूम.
आणि शिवराजला आपली रूम सापडलेली आहे 4114. आता आम्ही रूम बघणार आहे. आता हे आम्ही रूम मध्ये आलेलो आहोत आणि आमचा सी व्ह्यू आहे हा. इथून पूर्ण सी दिसणार आहे आम्हाला थोड्याच वेळात. आणि ही अशी रूम आहे, अशी ही रूम आहे सुंदरशी. इथे कपडे ठेवायला व प्रोटेक्शनसाठी पाण्यामध्ये लाईफ जॅकेट पण आहे, लॉकर पण आहे. शिवराज लाईट लाव.
खूपच सुंदर आणि डेकोरेटिव्ह टॉयलेट आणि वॉशरूम इथे आहे.
आणि आमच्या शिवराजसाठी इथं स्पेशल हा बेड दिलेला आहे, एक्स्ट्रा बेड.
डेक नंबर 10 वर आपण चाललेलो आहोत.
या लिफ्ट एवढ्या फास्ट आहे की बटन दाबलं की लगेच आपल्याला 10th आणि 11th फ्लोअरवर पोहोचून देतात. मित्रांनो, कोरडेलियाच्या 10th फ्लोअरवर आपण आलेलो आहोत. बाजूला स्विमिंग पूल आपण बघू शकता आणि वरती डेकवर खूप चांगलं वातावरण आहे आणि बाजूलाच आपण या बोटचं वरचा भाग बघू शकता. 10th फ्लोअरचा आहे हा भाग आणि त्यावरती 11th आणि 12th floor पण आहे. आणि याच्याच साईडला एक आपलं इंटरनॅशनल टर्मिनल आहे. इथूनच आपण कोरडेलाचा मोठा फ्लॅगही बघू शकतो व काही वेळानेच आपली जर्नी चालू होत आहे. सर्वांना भूक लागली होती, त्यामुळे आम्ही 10th फ्लोअरच्या डेकवर फूड कोर्ट येथे पोहोचलो. खाण्याचे इतके मोठे पदार्थ मी या अगोदर कोणत्याही मोठ्या कार्यात, लक्झरी किंवा इतर कोणत्याही फंक्शनमध्ये बघितले नाही. एवढे इथे वेगवेगळ्या प्रकारचे आयटम मला बघायला मिळालेले आहेत आणि ते सर्व आपण इथे घेऊन मस्त एन्जॉय करत समुद्रकिनाऱ्यावर बसून खाऊ शकतो. व्हेज व विविध प्रकारचे नॉनव्हेज, फिश, कुर्मा, सर्व प्रकारचे फिशेस, सी फूड हे सर्व काही आपल्याला इथे मिळेल. तशाच प्रकारे जैन फूड खूप सुंदर इथे आपल्याला मिळत आहे. सर्वच काही या क्रूजवर अवेलेबल दिसलेलं आहे. मुलांसाठी, इतर लोकांसाठी, शुगर ज्यांना आहे त्यांच्यासाठी वेगळे फूड, हे सर्व फूड आपल्याला इथे दिसतात. वेगवेगळ्या फ्रूटचे असंख्य प्रकार आपल्याला इथे आस्वाद घेता येतात. आई पप्पा यांची तर खूपच मस्त जेवणाची व्यवस्था झालेली आहे. आता जेवण झाल्यानंतर शतपावलीसाठी आम्ही 10th डेकवर आलेलो आहोत, 10व्या डेकवर आलेलो आहोत व तिथे इकडे तिकडे फिरत आहोत आणि इथे सुसाट वारा सुटलेला आहे. इतक्या जोरजोरात इथे हवा येते की एकदम आपल्याला हलवून टाकते अशी हवा इथे येते. इथे सर्वत्र म्युझिक चालू आहे, परंतु कॉपीराईटमुळे आपण ते म्युझिक आपल्या व्हिडिओमध्ये घेत नाही.
Cordelia cruise या लक्झरी क्रूजमध्ये आपल्याला विविध प्रकारच्या ग्लासच्या लिफ्ट बघायला मिळतात आणि या समोर 4 व मागच्या साईडला 4 हे पूर्ण पब्लिकसाठी वरती खाली येण्या जाण्यासाठी केलेले आहे. समोर 2 व मागे 2 अशा 4 स्टेअर केस पण आहेत. हा रस्ता रूमसाठी आहे व दोन्ही साईडला आपण या क्रूजच्या फ्रंट एंड व बॅक एंड बघू शकतो. प्रीमियम क्वालिटीच्या पेंटिंग्स इथे लावलेले आहेत.
मित्र हो, आता आपण चाललो आहोत कॅसिनोमध्ये.
रॉयल कॅसिनो मध्ये आपण जात आहोत, जिथे विविध प्रकारचे मशीन्स आहेत व तिथे आपण आपली किस्मत आजमावू शकतो.
हा आहे कॅसिनो. काय बेटा?
डॉलर विकत घेऊन आपण इथे पैसा लावू शकतो. एका डॉलरची किंमत 85 रुपये आहे.
कॅसिनो एरियामध्ये आपण विविध गेम वगैरे खेळू शकताय.
हा खेळ जो आहे तो आपल्याला आपल्या तिकीटमध्ये येत नाही, याचे वेगळे डॉलर आपल्याला घ्यावे लागतात. परंतु आमच्या बंधूंना एक गेम खेळायचाच होता, तर त्यांनी बहुतेक $10 येथून घेतले व 10च्या $10 गमावले.
कॅसिनोमध्ये सहसा लोक पैसे हारतातच, ही एक लालच आहे. मित्र, आत्ता आपण आहोत डेक नंबर 5 वर. हे 5 वर फुल असे बाल्कनी व्ह्यू आहे. आपण बघू शकता पूर्ण पाणीच पाणी.
कृपया 6 नंबरचा जो डेक आहे तिथे कोणीही रूम घेऊ नये, कारण ॲबस्ट्रॅक्ट व्ह्यू जो आहे तो बाहेर बोट लावल्यामुळे आपल्याला सी पूर्ण दिसत नाही, त्यामुळे तो घेऊ नये.
येथे आपण काही खरेदीही करू शकता. ब्रँडेड टी शर्ट, कपडे, ज्वेलरी, स्टेशनरी व इतर घरातील शोभा देणारे भरपूर सामान आपल्याला मिळते. परंतु सर्व रेट हे डॉलरमध्येच आहे. आपल्या कार्डमध्ये अगोदर रिचार्ज करा, कॅश द्या आणि नंतरच पैसे आपण खर्चू शकतो. बोर होण्याचा क्रूजने कुठे चान्सच ठेवलेला नाही. जिथे आपण जातो तिथे काही काही खेळण्यासाठी व व्ह्यूज आपल्याला दिसतात. आता इथे टेबल टेनिस काही मुलं खेळतात, आपणही खेळू शकतो. आणि आमचा शिवराज इथे सी व्ह्यूचा आनंद घेताना आपल्याला दिसत आहे खिडकीजवळ बसलेला. आता आपण पोहोचलेलो आहोत चॉपस्टिक. हे एक VIP एक लॉन्ज आहे. तेथे आपण आपली ऑर्डर स्वतः देऊन सर्व काही टेबलवर घेऊ शकतो. जसं की जेवणाचा बुफे आपण स्वतः हाताने घ्यावा लागतो. इथे तशी व्यवस्था केलेली आहे की इतर सर्व काही वेटर्स वगैरे व काही एअर होस्टेस येऊन आपल्याला आपल्याला जे पाहिजे ती ऑर्डर आपली घेतात व आपल्याला टेबलवरच सर्व काही प्रोव्हाइड करतात.
एअर होस्टेस म्हणता येणार नाही, याला जलसुंदरी म्हणता येईल.
परंतु याची अगोदर बुकिंग करावे लागते व मगच सर्व काही होते.
आतमधील खूप सुंदर असं हे एक रेस्टॉरंट आहे जिथे सर्व काही मिळेल. आत्ता आपली शिप चालू झालेली आहे व आता सर्व कार्यक्रम, बार, स्पा, कॅसिनो व इतर सर्व काही आता एक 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 चालू होत आहे. आता एंटरटेनमेंट आपलं सुरू होत आहे. तर आता सर्वांनी आपलं एंटरटेनमेंट बघूया व मजा घेऊया या क्रूजचा. सध्या डेक नंबर 10वर मोठी पार्टी चालू आहे व आपले इन्स्ट्रक्टर आपल्याला डान्सही शिकवतात व डीजेवर थरकण्यासाठी आपल्याला सर्व काही मिळेल. आणि बाजूलाच मोठा पूल बार पण आहे, तिथे आपण सर्व प्रकारचे ड्रिंक विथ अल्कोहोलही घेऊ शकतो. हे सर्व काही झाल्यानंतर डेक नंबरवर 5वर एक मोठा डान्स कार्यक्रम आपण बघायला आहोत. मित्र, व्हिडिओ खूप मोठा होत आहे, परंतु भरपूर ॲक्टिव्हिटी अजून बाकी आहे. इंडिया वर्सेस पाकिस्तान मॅच आहे, मेगा हाऊस आहे, कॉकटेल पार्टी आहे, मार्क्यू थिएटर आहे, पूल डेक आहे, किड्स अकॅडमी आहे, मार्क्यू थिएटरमधील डेक नंबर 5 आहे, डेमो डेक 10 आहे, स्पा अँड सलून आहे, connection bar, dome bar, marquee bar, food court bar, barbecue, Bollywood dance, chairman's club, lucky draw, Balle Balle show, magical afternoon, box office हे सर्व आपण पुढच्या व्हिडिओत बघणार आहोत.
हे सर्व झाल्यानंतर आमची शिप जोरात चालू होती व आमच्या रूमची AC खूपच बहुतेक 16 ते 17वर होती. तर आम्ही टेक्निशियनला बोलवले व त्याचा स्पीड वाढवून घेतला व आता सर्वजण शांत झोपत आहोत. लाटा एवढ्या जोरात होत्या की आमचं फोर्थ फ्लोअरवरच्या ग्लासवरही पाणी उडत होतं आणि शिवराजनी समुद्राकडे बघत बघतच झोप काढली. मित्रांनो, हा पार्ट आहे पहिला, आणखी दुसरा पार्टही आहे, कारण भरपूर काही बाकी राहिलेलं आहे, तेही तुम्ही दुसऱ्या व्हिडिओत पहा. मी लवकरच ते टाकील. मी Sachin Kapure, लोणार. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. दुसरा पार्ट नक्की बघा.